गेल्या वीस वर्षापूर्वी अमरावती जिल्ह्यामध्ये जसा शिवसेनेचा दबदबा निर्माण झाला होता, आणि आल्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा असा दबदबा निर्माण होईल आपल्या सर्वांच्या उपस्थितीवरून या ठिकाणी दिसत आहे. मित्र अभिजित भाऊ ढेपे आणि त्यांच्या सर्व सहकारी.
चांदूर रेल्वेत शिवसेना ठाकरे गटचा शिवसंकल्प मेळावा, खासदार अरविंद सावंत यांची ऑनलाईन उपस्थिती. चांदूर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर सायंकाळी आयोजित शिवसेना ठाकरे गटच्या भव्य शिवसंकल्प मेळाव्यात ते बोलत होते. शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्याकरता तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात शिवसंकल्प मेळाव्याचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने शनिवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसेना नेते तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अभिजित पाटील ढेपे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्कारमूर्ती यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी अमरावती, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज कडू, सहसंपर्क प्रमुख बाळासाहेब भागवत, शिवसेना नेते अभिजित ढेपे, विधानसभा संपर्क प्रमुख गंगाराम दौड, युवा सेना जिल्हाध्यक्ष स्वराज ठाकरे, महिला जिल्हा संघटिका वृषाली इंगळे, सुहासिनी ढेपे अनेक पदाधिकाऱ्यांची मंचावर उपस्थिती होती. खासदार अरविंद सावंत यांची ऑनलाईन प्रणालीद्वारे ते या मेळाव्यात बोलताना म्हणाले की, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळत सर्वप्रथम शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले. मात्र आता महाराष्ट्रात लाचार सरकार बसले असून उद्योग पळवीत असताना एकही शब्द बोलत नाही आहे. सतरा हजार जागेंच्या पोलीस भरतीकरिता सतरा लाख अर्ज आले, त्यामुळे बेरोजगारी कुठल्या टोकाला गेली ते बघा. राज्यात लाडल्या बहिणींवर अत्याचार होत आहे. मणिपूरमध्ये अत्याचार झाल्याने तरीही पंतप्रधान एकही शब्द बोलले नाही. तर आता येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे प्रतिनिधी म्हणून धामणगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार निवडून आला पाहिजे, याकरता सज्ज राहावे असे आवाहन खासदार अरविंद सावंत यांनी शिवसैनिकांना केले.